श्री स्वामी समर्थ. 7 सप्टेंबरपासून पौर्णिमा ते अमावस्यापर्यंत पितृपक्ष सुरू होत आहे आणि पितृपक्षामध्ये बरेच काही उपाय केले जातात आपल्या पितरांना शांत करण्यासाठी आणि पितृदोष घालवण्यासाठी. असे म्हणतात, आपले पूर्वज जे गेलेले आहेत, वारलेले आहेत, ते पितृपक्षामध्ये म्हणजेच पित्राच्या पंधरवाड्यामध्ये पौर्णिमा ते अमावस्यापर्यंत आपल्या घरी येतात आणि आपण जे काही सेवा करतो, जे काही त्यांचे अन्नदान करतो त्यांच्या नावाने, ते त्यांच्यापर्यंत पोहोचल्या जाते आणि पितृदोष आपल्याला जे पितृदोष लागलेला असतो ते नाहीसा होतो. त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये एक छोटासा उपाय सांगणार आहे, नक्की करावा. ज्यांच्या घरामध्ये लग्नासाठी अडथळे येतात, सोयरिकी जमवत नाहीत, मोठे मोठे काम हाती घेतले ते होत नाहीत, घरामध्ये सतत वादविवाद होत राहतो, घरात शांतता राहत नाही, पैशाची चणचण असते, आर्थिक मंदी, लक्ष्मी राहत नाही, किरकिर होते, आरोग्य राहत नाही, आरोग्य चांगले राहत नाही, नेहमी दुखणे येणे, घरातून पैसा टिकत नाही, घरातून पैसा जाणे, हे पितृदोषाचे लक्षणे आहेत. पितृदोष घालवण्यासाठी बरेच काही पूजा केली जाते, उपाय केले जातात, पण ते पित्रापर्यंत पोहोचल्या जात नाही. कारण पित्राचा जो महिना असतो तो 7 सप्टेंबरपासून म्हणजेच पौर्णिमापासून अनंत चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशीपासून ते अमावस्यापर्यंत पित्राचा पंधरवाडा असतो आणि त्या पंधरवाड्यातच पित्रांना अनुमती असते पृथ्वीवर येण्याची आणि त्यांना आपण ज्यावेळेस शांत करतो तेव्हा आपला पितृदोष नाहीसा होतो. त्यासाठी छोटासा उपाय आहे, नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो पण करा. चला तर काय उपाय आहे. आपल्या घराचा मेन उंबरा असतो, समोरची एकदम समोरची चौकट असते, त्या चौकटीला दोन्ही बाजूने सकाळी देवपूजा झाल्याच्या नंतर एक एक चिमूट गव्हाचं पीठ टाकायचं आहे. जे समोरचा दरवाजा असतो ना, त्याच चौकटीच्या कोपऱ्यामध्ये इकडून एका कोपऱ्यात, तिकडून एका कोपऱ्यात एक एक चिमूट गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि ते पीठ आपल्याला पौर्णिमापासून ते अमावस्यापर्यंत रोज सतत टाकायचं आहे. 15 दिवस हा उपाय करायचा आहे. छोटासा आहे पण खूप गुणकारी उपाय आहे. त्यानंतर 15 दिवस टाकून झाल्याच्या नंतर अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक तुपाचा दिवा करायचा आहे. ते तळ आहे, नदी आहे, विहीर आहे किंवा हापसा आहे, जे कोणतंही पाण्याचं ठिकाण आहे तिथं आपल्याला ते दिवा लावायचा आहे आणि आपल्या पितरांना नमस्कार करून प्रार्थना करायची आहे. तुमचे काम 20 ते 25 दिवसात तुम्हाला याची प्रचिती येते आणि घरामध्ये मंगल कार्य जुळून येतात.
जे कोणते हाती घेतलेले कामं आहेत, तुमच्या घरात अडथळे येत आहेत, किरकिर होत आहे, ते सगळं नाहीसं होतं आणि पितृदोष लागलेला आहे ते सुद्धा नाहीसा होतो. काहीही पूजा वगैरे करायची गरज पडत नाही. एकदा करून बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. फॉलो पण करा. Bye bye.